चाळीस वर्ष पंढरपूरच्या चौदा गल्ल्या साफ केल्या संत चोखोबा. पण या समाजाने त्यांना मंदिर देऊ दिलं नाही महाराज. देवाकडे पाहायचं, गल्ले साफ करता करता झाडून आणि देवाकडे पाहायचं. आर आ सावळ्या विठ्ठला तुझे रे मला वेड हे लागले, हो वेड हे लागले. पंढरीच्या नाथा तुझ्या नामाचे ध्यान हे लागले, हो ध्यान हे लागले. संसारी हाता कष्ट जरी हाता देवा तुझे नाम घेतो, भेटाया तुझ आतुर होतो, दर्शन घेण्या दारी येतो, तुझ्या पायी आम्हासी हे लाभले, दिस हे चांगले, ओ दिस हे चांगले. खरंच महाराज आपण लय भाग्यवान हो, असे थोर संत महाराष्ट्रात आले म्हणून आज परमार्थ टिकून, हे बी लक्षात घ्या. आमच्यामुळे परमार्थ टिकून नाही, निरपेक्षता निष्कामता त्यांच्याकडे, म्हणून आज परमार्थ टिकून, हे लक्षात घ्या सज्जन. घरी आले, बायको म्हटली धनी धनी आठ आठ महिने झाले हो, आता नववा महिना लागेल मला. बरं आपल्या घरात बाळातपण करायला कोणीच नाही धनी, तुमची आई गेली म्हणजे माझी सासू गेली, माझ्या माहेराला आई वडील नाहीत, बरं आपल्याला कोणी येऊ देत नाही आणि आपल्या घरी कोण येत नाही, मग माझं बाळातपण कोण करेल सांगा ना. एक काम करा ना, एक काम करा, काय जा ना तुम्ही वैंसला आणा ना. अगं सोयरा तू येडी का ग? माझी बहीण काय इथं जवळ राहते का? ती थेट विदर्भात आहे मेवना राजा गावात, आणि एवढ्या लांब जायला खर्चीला पैसे नाही माझ्याकडं. धनी धनी ऐका ना, काय इकडून पायी पायी जा, अजून एक महिना टाईम आहे, आणि तिकडून वैंस तिकीट काढतील ना. कारण चोखोबाची बहीण निर्मळा ही श्रीमंत होती महाराज. मी असं वाचलंय की तिच्या बैलाच्या शेवटी सोन्याच्या होत्या, किती श्रीमंत असते. इकडून जा आणि तिकडून त्या वैंस तिकीट काढते. चोखोबा दोन भाकरी बांधल्या निघाले, पहा बरं का, निघाल्यानंतर एका गावात सप्ताह चालू होता, घुसले ना सप्त्यात. का विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडी जनार्दन नावडी सारी ग रे ग प ग प ध प ग प ध सा ध प ग ग रे रे सा. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता विषय
तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
घुसले सप्त्यामध्ये महाराज. आता फार मोठी कथा आहे, पण थोडक्यात तुम्हाला सांगेल महाराज. इकडं नऊ महिने झाले महाराज, नऊ महिने आणि चार दिवस झाले महाराज, आणि पोट दुखायला लागले. सोयरा काय करावं, रोज वाट पाहिजे, वैस येतीन ती येतीन, मग कोणीच नाही आलं. शेवटी खरडत खरडत बोराटीच्या झाडाखाली एक लाकडी पुतळा केलता चो चोखोबाना विठ्ठलाचा. ते विठ्ठला समोर गेली, पांडुरंगा ए माय बापा, अरे असं काय करतो रे देवा, अरे पाहणार रे या लेकराकडं, अरे देवा मी काय तुला नवस नाही केला रे, मी तुला काही नवस नाही केला, नारळ नाही फोडला देवा, मग तू दिलंच ना, हा आणि मग दिलं तर ते निस्तरणार रे देवा. देवा अरे माझ्या सासऱ्यानं पस्तीस वर्ष वारी केली देवा, माझा बाप सुद्धा वारकरी होता रे, आणि माझा नवरा तर वेडा झाला रे तुझ्या नादानी, मग एवढा असताना का सत्व घेतो रे देवा. हे बघ देवा <coughs> मला मार, माझ्या लेकराला वाचव. डोकं टेकवलं महाराज, पांडुरंगाचे पाय अश्रूंनी भिजवले आणि हे देवाने जाणलं महाराज तिकडं, तर माझा चोख आता इकडं कुठल्या माझ्या नामात, बरोबर आहे का नाही. मग अशा वेळेस रुक्मिणीला हाक मारली, रुक्मिणी काय मला भारी पैठणी दे, आणि नऊवारी दे बरं का, नऊवारी, सहा वारी नको. देवानी सहा वारी साडी कुठं घातली होती माहिती आहे? देवानी सहा वारी साडी कुठं घातली मोहिनी अवतार घेताना. आता कोणती आहे? नऊवारी. भारी दे. भारी कशाला? अगं तुला माहित नाही मला त्याच्या बहिणीचं रूप घ्यायचंय, तिले श्रीमंत आहे, असं काय करते? हा म्हणून भारी लुगडं दे नऊवारी. आणि शिवाय ते काय म्हणतात गळ्यातलं चप चप्पल हार, चप्पल हारच ना, हा बूट हार, बूट बूट हार नसतो का? सोन्याच्या बांगड्या, नाकात न सोन्याची, पायामध्ये पैंजण, कपड्याला कुंकू लावले महाराज. काय ते देवाचं रूप असलो राजस सुकुमार
मदनाचा
रूप पाहिलं ना महाराज, वेड लागतं रे वेड. हो तेरी आखी आहे जादू भरी, दीवानी मैं तो कब से खडी रे. काना ए काना, वेड लागलं रे वेड लागलं, देखीला डोळा रूपच तसं होतं महाराज. हा मग छानपैकी सजले नटले, कुंकू लावलं कपाळाला, आणि मग पिशवी घेतली, त्याच्यामध्ये खारी खोबरं, सुठवड्याचं सामान, गावरान तूप, बरोबर आहे की नाही? आणि आले वहिनी.
वहिनी उघडा दार हाका मारी, हाका मारी, वहिनी उघडा दार हा
वहिनी उघडा दार हाका मारे, हाका मारे, वहिनी उघडा दार हाका मारे.
ओ चोखोबाची बहिणा झाला सारंगधरू, उघडा दार हाका मारी, हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी.
चोखोबाची बहीण झाला सारंगधर, वहिनी उघडा दार हाका मारे, वहिनी उघडा दार हाका मारे.
मारी.
अरे कल्पना करा महाराज, सत्तावीस दिवस देव चोखोबाच्या घरी होतो, बाळातच उचले, किती खाली आला का? देवाशी आवडे भक्त समागम, त्यांची सर्व काम करियांगे.